नाशिकमध्ये एम डी हे मादक द्रव्य पुन्हा एकदा सापडले आहे. पोलिसांनी सराईत आरोपींकडून साडेआठ ग्राम वजनाचे बेचाळीस हजार पाचशे रुपये किमतीचे एम डी आणि मोबाईल व मोटरसायकल असा एकूण बहात्तर हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपींविरुद्ध यापूर्वीही दोन गुन्हे दाखल असल्याचे पोलिसांनी सांगितले. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे यांना खबऱ्यामार्फत माहिती मिळाली की संशयित आरोपी सागर संजय पाटील, राहणार गजानन पार्क कॉलनी, जत्रा हॉटेलजवळ, नाशिक, हा त्याच्याकडे असलेल्या एम डी विक्रीसाठी हिरावाडीकडून त्रिकोणी बंगल्याकडे जाणाऱ्या म्हाडा बिल्डिंगजवळ येणार आहे. त्यानुसार अंमली पदार्थ विरोधी पथकाने वरील ठिकाणी सापळा रचला. खबरीनुसार सागर पाटील येताच त्याची झडती घेतली. त्याच्याकडे साडेआठ ग्राम वजनाचा बेचाळीस हजार रुपये पाचशे रुपये किमतीचा एम डी ड्रग हा पदार्थ आढळला. पोलिसांनी त्याच्याकडून एम डी ड्रग, मोबाईल व मोटरसायकल असा एकूण बहात्तर हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. अधिक चौकशीत सागर पाटील हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असल्याचे दिसून आले. त्याच्याविरुद्ध पंचवटी पोलीस ठाण्यात सन दोन हजार अकरामध्ये एक गुन्हा दाखल आहे. तसेच सिन्नर पोलीस ठाण्यातही त्याच्यावर एक गुन्हा दाखल आहे. Dainik Bhramar, नाशिक.